नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि नाजूक विषयावर बोलणार आहोत, ज्यावर आपल्यापैकी अनेक जणींना बोलायचं आहे, पण अनेकदा शब्दांनी साथ सोडलेली असते. विषय आहे नात्यातील त्रास. विशेषतः जेव्हा आपल्या जोडीदाराकडून, आपल्या नवऱ्याकडून आपल्याला मानसिक किंवा भावनिक त्रास दिला जातो. लक्षात घ्या, हिंसा म्हणजे फक्त हाताने मारहाण करणे नाही. शब्दाचे घाव, टोमणे, सतत कमी लेखणे, नजरेने हिणवणे हे सगळे त्रास अनेक बायका रोजच्या आयुष्यात सहन करतात. बाहेरच्या जगाला काहीच कळत नाही, पण घरात रोजच्या रोज चालणारा हा मानसिक छळ, ही भावनिक जखम आतून आयुष्य पोखरत असते. लोक काय म्हणतील, मुलांचं काय, किंवा कधी कधी तर हेच आपलं नशीब अशा विचारांनी आपण गप्प राहतो. पण या गप्प राहण्यामुळे नवऱ्याला वाटतं की तो जो त्रास देतो आहे ते चालणारच आहे, त्यामुळे तो त्रास वाढतच जातो. ही वेदना भयानक असते. एक नातं जे प्रेम, विश्वास आणि आदरावर उभं राहायला हवं, ते त्रास, अवहेलना आणि दुर्लक्षणाने विषारी होतं. अशा वेळेस फक्त त्रास सहन करणं योग्य नाही. आता वेळ आली आहे स्वतःसाठी उभं राहण्याची, शहाणपणाने, शांतपणे आणि योग्य मार्गाने नवऱ्याच्या वागण्यात बदल घडवण्याची. हे शक्य आहे, हे तुम्ही करू शकता. स्वतःचा सन्मान टिकवून आपलं आयुष्य पुन्हा सावरण्यासाठी आज आपण असेच दहा प्रभावी उपाय पाहणार आहोत. यातला पहिला आणि सर्वात महत्त्वाचा उपाय आहे स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःचं महत्त्व विसरू नका. तुम्ही त्रासात असताना अनेकदा स्वतःला विसरून जाता, पण तुमचं आयुष्यही तितकंच मौल्यवान आहे. स्वतःच्या भावना, आत्मसन्मान आणि आनंदाला पहिले प्राधान्य द्या. स्वतःची काळजी घ्या, छंद जोपासा, आवडत्या गोष्टीत वेळ घालवा. जेव्हा तुम्ही स्वतःला प्रेम देता तेव्हा जगही तुमच्याकडे आदराने बघतं, तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि त्रास कमी जाणवतो. कधीतरी एकटीने बाहेर पडा, स्वतःच्या आवडीचं खा, थोडासा खर्च करून स्वतःसाठी एखादं गिफ्ट घ्या. मैत्रिणींनो, कोणीतरी आपल्याला खुश करेल याची अपेक्षा सोडा. स्वतःचा आनंद स्वतः निर्माण करा, कारण हल्ली नाते स्वार्थी झाली आहेत. गरजेसाठी सगळे जवळ येतात, त्यामुळे स्वतःला आनंदी ठेवा, तरच तुम्ही सुखी व्हाल. दुसरा उपाय आहे स्वतःच्या भावना ओळखा आणि स्वीकारा. त्रास सहन करताना अनेक बायका आतून दुखावलेल्या असतानाही काही नाही, सगळं ठीक आहे असं स्वतःला आणि इतरांना सांगत राहतात. मनातली जखम दडवून ठेवतात. पण जर तुम्ही स्वतःचं दुखणं मान्य केलं नाही तर इतर कोणी त्याला काय महत्त्व देणार? म्हणून शांतपणे तुमच्या मनात नक्की काय चाललंय हे ओळखा. नेमका कोणता त्रास होत आहे, कोणते शब्द मनाला लागत आहेत हे स्वतःला स्पष्टपणे विचारा. जेव्हा तुम्ही तुमच्या भावनांना गांभीर्याने घ्यायला लागतात तेव्हा तुमच्यात आत्मविश्वास निर्माण होतो. तुमच्या आत एक आवाज उठतो, हे बरोबर नाही. मन जागं झालं की आत वेगळीच ऊर्जा निर्माण होते. तुम्ही दुखावल्या गेलात हे मान्य करणं म्हणजे कमजोरी नाही, ती बदलाची सुरुवात आहे. स्वतःला दोष देऊ नका. तुमचं दुखणं खोटं नाही, तेच तुम्हाला बदलाकडे घेऊन जातं. तिसरा उपाय आहे गप्प राहू नका. बोला, पण शांतपणे. गप्प राहून त्रास कमी होत नाही, तो वाढतच जातो. पण बोलणं म्हणजे भांडण किंवा वाद नव्हे. योग्य वेळ निवडून शांत स्वरात मनातली गोष्ट प्रेमाने नवऱ्यासमोर मांडा. तुम्ही असं बोलता तेव्हा मला वाईट वाटतं, एवढं साधं सांगणंही प्रभावी ठरतं. तुमचा आवाजाचा टोन खाली ठेवा. आरोप करू नका, कारण आरडाओरडा केल्यास समोरचा बचावाच्या भूमिकेत जातो. संवाद असावा, संघर्ष नाही. काही वेळा नवऱ्याला त्याच्या शब्दाचा परिणाम माहिती नसतो. तो जेव्हा तुमचं शांतपणे ऐकतो तेव्हा तोही विचार करायला भाग पडतो. बोलणं म्हणजे सामर्थ्य आणि ते योग्य पद्धतीने वापरल्यास बदलाला सुरुवात होते. चौथा उपाय आहे मर्यादा ठरवा. मला हे चालणार नाही हे स्पष्ट सांगा. प्रत्येक नात्यात काही सीमा असाव्या लागतात. जर तुम्ही सतत सहन करत राहिलात तर नवऱ्याला वाटतं की तो करतो तो बरोबरच आहे, मग त्याला चेव येतो. म्हणून ठामपणे पण शांतपणे मर्यादा आखणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ, जर तो लोकांसमोर टोमणे मारत असेल तर त्याला स्पष्ट सांगा की असं बोलणं मला आवडणार नाही. तुम्ही मर्यादा सांगितल्या की समोरच्यालाही विचार करावा लागतो. मर्यादा म्हणजे भिंत नाही, ती दोघांसाठी सुरक्षित सीमा आहे. ती ठामपणे सांगितल्यास हळूहळू त्रास कमी होतो. मला असं वाटतं की अशी सुरुवात करून बोलल्यास बदल घडतो. पाचवा उपाय, भावनिक ब्लॅकमेलिंगला बळी पडू नका. मी तर हे तुझ्यासाठीच केलं, तू समजून घ्यायला पाहिजे, अशा काही वाक्यामध्ये भावनिक दबाव टाकला जातो. नवरा चूक करतो, नंतर भावनिक नाटक करतो आणि तुम्ही परत गप्प बसता. हे जर सतत होत असेल तर ही त्याची पद्धत ओळखा. प्रेम म्हणजे आदर देणे. एकच चूक वारंवार करायची आणि तेवढ्यापुरती माफी मागून विसरून जा म्हणायचं, ही पद्धत म्हणजे भावनिक ब्लॅकमेलिंग आहे. म्हणजेच मनावर त्याच्या पद्धतीने ताबा ठेवणं. प्रेमळपणे पण ठामपणे सांगा की हे चुकीचं आहे. हा दबाव सतत सहन केल्यास मानसिक ताण वाढतो, आत्मविश्वास कमी होतो. स्वतःची सुरक्षा आणि सन्मान ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी उभे राहता तेव्हा समोरच्यालाही तुमचा आदर करावाच लागतो. सहावा उपाय, स्वतःचं आयुष्य फक्त नवऱ्याभोवतीच मर्यादित ठेवू नका. लग्न झाल्यावर बायकांना वाटतं की आपली ओळख संपली, आता आपलं संपूर्ण आयुष्य नवऱ्याभोवतीच जायला हवं. त्याच्या मूडवर, बोलण्यावर आपला आनंद अवलंबून असतो. मग त्रास सुरू झाला की आता हेच आपलं आयुष्य असं मानून त्रास सहन करत राहतात. मैत्रिणींनो, तुमची स्वतःची स्वतंत्र ओळख आहे. तुम्हालाही आवडीनिवडी आहेत, स्वतः स्वतंत्र आयुष्य आहे, छंद, मैत्री, आवडतं का, स्वतःसाठी वेळ, हे सगळं स्वतःसाठी राखून ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःचं आयुष्य जगता तेव्हा तुमचं मन मोकळं होतं. समोरच्यालाही कळतं की तुम्ही फक्त सहन करणारी व्यक्ती नाहीत. आयुष्यात छोटे छोटे आनंदाचे क्षण स्वतःसाठी शोधा. स्वावलंबी व्हा. छोट्या गोष्टीसाठी नवऱ्यावर अवलंबून राहणे सोडा. जेव्हा तुम्ही कमवू लागता तेव्हा तुमच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होते. सातवा उपाय, विश्वासू माणसाशी बोला आणि मदत घ्या. मनातलं सगळं एकट्याने सहन करत बसणं म्हणजे आतून हळूहळू तुटणं. विश्वासू व्यक्ती जसे आई, बहीण, मैत्रीण किंवा जवळचे नातेवाईक यांच्याशी शांतपणे बोला. त्यांना परिस्थिती न डगमगता समजावून सांगा.
व्यक्त व्हा. बोलण्याने उपाय सुचतात, मानसिक ओझं कमी होतं. मदत घेणं म्हणजे कमजोरी नाही. योग्य व्यक्तीशी बोलणं हेच बदलाचं बीज असतं. अनुभव ऐकणं आणि त्यांच्याकडून सल्ला घेणं तुमच्या निर्णय क्षमतेला मजबूत करतं. स्वतःला एकटं समजू नका. अशा वेळी मदत मागणं ही शहाणपणाची खूण आहे. आठवा उपाय, मानसिक त्रासाकडे दुर्लक्ष करू नका. ती देखील हिंसाच आहे. शब्दांनी होणारा त्रास दिसत नाही म्हणून तो कमी नसतो. सतत टोमणे, अपमान, कमी लेखणं हे सगळं भावनिक छळाचं रूप आहे. त्याला नॉर्मल समजू नका. जसं शारीरिक मारावर आवाज उठवता तसंच भावनिक छळावरही ठामपणे उभे राहा. हे बरोबर नाही असं सांगणं हे हिंसेविरुद्धचं पाऊल आहे. भावनिक त्रास नेहमी होत राहिला की आत्मविश्वास कमी होतो, आपली ओळख, आपलं व्यक्तिमत्व दडपलं जातं. त्यासाठी स्वतःची सहन करण्याची एक मर्यादा ठरवा आणि समोरच्याला समजावून सांगा, यापुढे सहन करणार नाही. मानसिक सुरक्षितता ही स्त्रीची खरी ताकद आहे. नववा उपाय, कायदेशीर हक्काची माहिती ठेवा. भारतामध्ये महिलांसाठी मानसिक आणि शारीरिक छळाविरुद्ध कायदेशीर संरक्षण आहे. त्याची माहिती प्रत्येक स्त्रीला असायलाच हवी. कधी कोणावर काय परिस्थिती येईल हे कोणी सांगू शकत नाही. स्त्रियांना होणारा त्रास जात पात, श्रीमंती, गरिबी काही पा-, पाहत नाही. म्हणून आपल्या हक्काची आपल्याला माहिती हवीच. गरज भासल्यास कायदेशीर मदत घेणे मुळीच लाजिरवाण नाही. उलट ते स्वतःचं आणि मुलाचं आयुष्य सुरक्षित ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. वकील, महिला हेल्पलाईन, पोलीस सल्ला हे पर्याय तुमच्याकडे असू द्या. या माहितीचं सामर्थ्य आपल्याला सुरक्षित ठेवतं. दहावा उपाय आणि सर्वात महत्त्वाचा, स्वतःचा आत्मसन्मान टिकवा. जेव्हा नवऱ्याच्या शब्दामुळे, वागण्यामुळे मन दुखावतं तेव्हा अनेक बायका स्वतःलाच दोष देऊ लागतात. माझ्यातच काही चूक आहे, मीच परफेक्ट नाही, मीच काही कामाची नाही असं त्यांना वाटायला पुरुष भाग पाडतात. पण आत्मसन्मान टिकवणं म्हणजे स्वतःला कमी न लेखणं. कोणीही, अगदी नवरा सुद्धा तुम्हाला सतत कमी लेखत असेल तर ते स्वीकाराही नाही. स्वतःचा सन्मान टिकवणं म्हणजे स्वतःचं मूल्य जपणं. एकदा तुम्ही आतून ठरवलं की मीच स्वतःचा आदर करणार, की मग बाहेरचाही तुम्हाला काही वेळा बोलताना दहा वेळा विचार करतो. आत्मसन्मान हे बाईचं सर्वात मोठं बळ आहे. स्वतःच्या मूल्यांची जाणीव ठेवल्यास तुम्हाला निर्णय घेणं सोपं जातं. आत्मसन्मान टिकवणं म्हणजे तुमच्या आयुष्याचा पाया मजबूत करणं होय. माझ्या प्रिय मैत्रिणींनो, तुम्ही त्रास सहन करता म्हणजे नातं वाचवता असं नाही. हे सहन करताना तुम्ही स्वतःला हरवत असता, तुमची ओळख पुसत असता. विचार करा, याआधी तुम्ही अशा होत्या का आणि आता काय होऊन बसले तुमचं? वाईट शब्द, चुकीची वागणूक, दुर्लक्ष हे जर सतत होत असेल तर गप्प बसून कोणताच मार्ग सापडणार नाही. शहाणपणाने, शांतपणे, ठामपणे स्वतःसाठी उभं राहणे गरजेचं आहे. तुम्ही काही कमी नाहीत, तुमचंही आयुष्य मोलाचं आहे, महत्त्वाचं आहे. चिंता जशी माणसाला पदोपदी जाळत असते, त्यातून लवकरात लवकर बाहेर पडा.
हे उपाय कोणत्याही प्रकारे भांडण वाढ वाढवणारे नाहीत, पण ते तुमचं आयुष्य नक्कीच बदलतील. स्वतःच्या भावना ओळखा, बोला, स्वतःचे हक्क जाणून घ्या आणि स्वतःवर प्रेम करा. स्वतःला महत्त्व द्या, तुमच्या निर्णय क्षमतेवर विश्वास ठेवा आणि त्रासातून बाहेर पडण्याचा जो मार्ग तुम्हाला योग्य वाटतो तो स्वीकारा. आजपासून एक पाऊल पुढे टाका स्वतःसाठी, कारण तुम्हालाही आनंदी आणि सन्मानाचं आयुष्य जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. तुमचं जीवन असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.